अनेकदा मुलांचे ओठ हे ड्राय पडतात आणि त्यांना क्रॅक्स जाण्याचे चान्सेस असतात. तर यापासून त्याचा बचाव आपण कशा प्रकारे करू शकतो? तर त्यांच्या लिप्सचा बचाव करण्यासाठी अगदी घरातलं तुम्ही दोन वेळा लावू शकता. याच्याशिवाय अगदी चांगला उपाय म्हणजे आपण हिवाळ्यामध्ये अनेकदा हीटरचा वापर करतो, परंतु हीटरचा वापर केल्यानंतरही जी हवा असते ती ड्रायच असते, त्यामुळे जास्त अजून स्किनला अपाय होऊ शकतात. त्यामुळे हीटरसोबत तुम्ही चा वापर करू शकता. हिवाळ्यामध्ये बाळाला कोणती पावडर आपण लावू शकतो? आपण हिवाळ्यामध्ये मुलांच्या त्वचेची काळजी कशी घ्यायची याचा एक पार्ट वन, ज्यामध्ये आपण पाच टिप्स दिलेले आहेत, तो तुम्ही व्हिडिओ बघितला आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला, यामुळे आम्ही त्याचा दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर पुढच्या अजून पाच टिप्स मी तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या टिप्स नक्की फॉलो करा. सहावी टीप म्हणजे हिवाळ्यामध्ये बाळाला कोणती पावडर आपण लावू शकतो? तर माझं असं म्हणणं आहे की हिवाळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची पावडर बाळाला वापरू नका, त्याच्यामुळे बाळाची स्किन ड्राय होते आणि जास्तीत जास्त सुरकुत्या पडण्याचे किंवा, अ, स्किन क्रॅक होण्याचे चान्सेस असतात आणि ह्याच उपाय अगदी मोठ्या मुलांनाही लागू पडतो. सातवी टीप म्हणजे अनेकदा मुलांचे ओठ हे ड्राय पडतात आणि त्यांना क्रॅक्स जाण्याचे चान्सेस असतात, तर यापासून त्याचा बचाव आपण कशा प्रकारे करू शकतो? तर त्यांच्या लिप्सचा बचाव करण्यासाठी तुम्ही बाळांना, अ, अगदी लहान सहा महिन्यापेक्षा लहान असणाऱ्या बाळांना अगदी घरातलं तूप तुम्ही दोन वेळा लावू शकता किंवा बाळ झोपल्यानंतर त्याला थोडंसं तूप लावू शकता. याशिवाय बटर म्हणजेच लोणी जे फ्रेशली बनवलेलं आहे ते बाळांच्या ओठांना तुम्ही थोडंफार लावू शकता. याच्याशिवाय अगदी चांगला उपाय म्हणजे, अ, आईचं दूधही तुम्ही बाळांच्या ओठांवरती लावू शकता. याच्यामुळे त्याला अनेक अँटीबॉडीजही मिळतात आणि हीलिंग पॉवर जास्त लवकर होते. जर बाळ तुमचं सहा महिन्यापेक्षा जास्त आहे तर तुम्ही पेट्रोलियम जेलीचा वापरही त्यामध्ये करू शकता. आठवी टीप आहे, ह्या, अ, हिवाळ्याच्या ऋतूमध्ये अनेकदा डायपर रॅशेस खूप जास्त प्रमाणामध्ये होतात. याशिवाय आपण बाळांना अनेकदा खूप लेअरचे कपडे घालत असतो, त्यामुळे त्यांची स्क्री-, स्किन जी असते ती व्यवस्थितपणे ब्रीथही करू शकत नाही. त्याच्यामुळे डायपरचा वापर करत असताना तुम्ही डायपर ला-, अ, घालण्यापूर्वी त्याच्यावरती कोकोनट ऑइल किंवा डाय-, डायपर रॅश क्रीमचा वापर करा. डायपर काढल्यानंतर दुसरा डायपर घालण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटे त्यांची स्किन तशीच मोकळी ठेवा, जेणेकरून त्यामध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणामध्ये राहणार नाही आणि डायपर रॅश होणार नाही.
नववी टीप आहे ती म्हणजे बाळांमध्ये हायड्रेशन मेंटेन करा, कारण हिवाळ्यामध्ये ड्राय एअर असते. हवा थंड जरी असली तरी ती ड्राय असते, त्यामुळे शरीरामधून जास्तीत जास्त वॉटर किंवा मॉइश्चर काढून घेण्याचा प्रयत्न विंटरच्या एअरमध्ये असतो. त्याच्यामुळे तुम्ही हे कमी करण्यासाठी बाळांना जास्तीत जास्त हायड्रेटेड ठेवा. सहा महिन्याखालील बाळांना जास्तीत जास्त वेळा ब्रेस्टफीड करा आणि सहा महिन्यापेक्षा जास्त मुलांमध्ये तुम्ही योग्य प्रमाणात त्यांच्या वयानुसार पाणी देऊ शकता. कोणत्या वयामध्ये किती प्रमाणामध्ये पाणी द्यायचं याचा आम्ही एक व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो नक्की चेक करा. आणि दहावी शेवटची टीप म्हणजे घरामध्ये तुम्ही हीटरचा वापर करतो. आपण हिवाळ्यामध्ये अनेकदा हीटरचा वापर करतो, परंतु हीटरचा वापर केल्यानंतरही जी हवा असते ती ड्रायच असते, त्यामुळे जास्त अजून स्किनला अपाय होऊ शकतात. त्यामुळे हीटरसोबत तुम्ही ह्युमिडिफायरचा वापर करू शकता. ह्युमिडिफायर घराच्या किंवा रूमच्या एका कोपऱ्यामध्ये आपण लावून ठेवू शकतो आणि त्याच्यामुळे हवेमधलं मॉइश्चर मेंटेन करायला मदत होते. हा ह्युमिडिफायर जर तुम्ही पोर्टेबल वापरलात तर आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या खोल्यांमध्येही त्याचा वापर करू शकतो. तर या दहा टिप्स वापरा आणि तुमच्या विंटरमध्ये आपल्या बाळांची स्किनची काळजी घ्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ खाली कमेंटही करा किंवा जर तुम्हाला काही कोणत्या वेगळ्या विषयांवरती व्हिडिओज हवे असतील तर ते मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे कमेंट्सच मला मोटिवेट करतात आणि अजून अजून व्हिडिओज करायला मदत करतात. धन्यवाद.